कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी येथील शिरगावात निनाईदेवी यात्रेत बैलगाडा शर्यतीची धूम. उमेश यादव यांची बैलजोडी ठरली चॅम्पियन. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील शिरगाव येथे श्री निनाईदेवी आणि पावडाई देवी यात्रेनिमित्ताने आयोजित दोन मार्गी भव्य बैलगाडा शर्यतीत पावडाई देवी शिरगाव येथील उमेश यादव यांच्या बैलगाडा जोडीने प्रथम क्रमांक पटकावला. नामदेव नांगरे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीफळ आणि फीत कापून या शर्यतीचा शुभारंभ झाला. या रोमांचक शर्यतीत शाहूवाडी तालुका पंचक्रोशीतील 27 बैलगाडा जोड्यांनी सहभाग घेतला. चुरशीच्या लढतीत उमेश यादव यांच्या बैलजोडीने बाजी मारली. त्यांना रोख रक्कम 21,001 आणि मानाची ढाल देऊन गौरवण्यात आलं. द्वितीय क्रमांक आबासाहेब पाटील ससेगाव, तृतीय क्रमांक साहिल कंसारे निळे, चतुर्थ क्रमांक बबन झोरे परळी निनाई आणि पाचवा क्रमांक संतोष बरागडे चांदोनी यांनी पटकावला. विजेत्यांना अनुक्रमे 15,011, 10,011 आणि 7,011 रुपये, 5,011 रुपये आणि मानाची ढाल देऊन सन्मानित करण्यात आलं. आमदार डॉक्टर विनय कोरे यांचे मुंबई स्वीय सहाय्यक शरद चौगुले आणि माथाडी कामगार संघटनेचे अध्यक्ष अरविंद माने यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षिसे देण्यात आली. या शर्यतीला बैलगाडा शौकीनांचा मोठा प्रतिसाद मिळाला. दत्ता वारकरी कोपार्डेकर, रणजित पाटील सावर्डेकर आणि डॉक्टर सुनील पाटील यांनी समालोचन केले आणि या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बाबासाहेब नांगरे पाटील, शिवाजी नांगरे पाटील, युवराज नांगरे पाटील, BK Patil, Narayan Aba Patil, doctor Sandesh Khonge, Ravin Patil, फौजी नायकू पाटील सरकार, प्रशांत पाटील, भगवान पाटील, दिगंबर पाटील आणि शिरगाव येथील श्री निनाई देवी पावडाई देवी यात्रा कमिटी, ग्रामस्थ आणि मुंबईतील कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.